वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
ही लोकसभा इलेक्शन झालं सर, तर त्या मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जो जो लोकांच्या मनामध्ये संभ्रम जो निर्माण करण्यात आला की संविधान धोक्यामध्ये आहे, हाच मोठा इश्यू होता आणि त्याच इश्यूच्या आधारावर लोकांनी काँग्रेसला मतदान केलं आहे. तर त्याबद्दल लोकांची काय भूमिका आहे आता या विधानसभेच्या लोकसभेमध्ये, ते तुम्ही स्पष्ट करावे.
अनेकदा चर्चा होताना प्रामुख्याने या बाबीवरच ती चर्चा असते की दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसने प्रचार केला तो प्रचार होता देशाचं संविधान बदलणार आहे आणि त्यासाठी काँग्रेसला मतदान केलं तर ते सुरक्षित असेल. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची हत्या करणारं काँग्रेस आहे. बाबासाहेब छप्पन साली जाणार नव्हते. बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसवाल्यांनी एवढं टॉर्चर केलं की त्यांना मुंबई आणि भंडाऱ्यात काँग्रेसवाल्यांनीच पाडलेलं आहे. बाबासाहेबांचा पराभव भाजपने केला नव्हता. बाबासाहेब जेव्हा मुंबईत उभे होते तेव्हा भाजप नव्हतं, तेव्हा काँग्रेस होता आणि काँग्रेसनी मुंबईमध्ये काजरोळकर नावाचा चर्मकार समाजाचा माणूस बाबासाहेबांच्या विरोधात उभा केला आणि बाबासाहेबांचा पराभव केला. भंडाऱ्यामध्ये बोरकर नावाचा बौद्ध समाजाचा माणूस उभा केला, बाबासाहेबांचा पराभव केला. बाबासाहेब आंबेडकरांना ब्रिटिशांचे हस्तक काँग्रेसवालेच म्हणत होते. बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू कोड बिलासाठी राजीनामा द्यायला भाग पाडणारी काँग्रेसच होती. या देशामध्ये एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये जेव्हा उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण आलं, ते आरक्षण संपवण्यासाठी आणणारी काँग्रेस होती. मनमोहन सिंग या देशाचे पंतप्रधान होते. आज देशामध्ये जे मोदी करतायत त्याची सुरुवात जी आहे ती काँग्रेसने केली होती आणि म्हणून आता आपल्याला राखीव जागा जी आहे त्या नोकऱ्यांमध्ये दिसत नाही. खाजगीकरण जे दिसते त्याची सुरुवात काँग्रेसने केलेली आहे.
काँग्रेस कितीही सांगत असलं की ते राज्यघटनेला मानतात, लोकशाहीला मानतात, या देशातलं आरक्षण त्यांना वाचवायचं आहे, तरी सुद्धा केवळ एका कुटुंबासाठी चालणारा हा पक्ष आहे. मग ते नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, हे सगळे कुटुंबासाठी पक्ष चालवणारी माणसं आहेत. त्यांचा तो धंदा आहे, इंडस्ट्री आहे. त्यांना कुणालाही तुमच्या माझ्याशी काही देणं घेणं नाही. ते असतं तर या देशामध्ये आताच सात जजेसच्या सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, तो आहे वर्गीकरणाच्या संदर्भातला आणि त्याचबरोबर क्रिमिलेयर लागू करण्याच्या संदर्भात. राज्यघटनेमध्ये कुठेही कुठल्याही कोर्टाला आरक्षणाच्या संदर्भात अशा पद्धतीने वर्गीकरण करण्याचा निर्णय घेण्याचा अधिकार नाही. बाबासाहेबांनी आरक्षण जे आहे त्याला एका विशिष्ट चौकटीमध्ये ठेवलेलं आहे आणि त्याला कुणालाही त्याचा रिव्ह्यू करता येत नाही. तरी सुद्धा सुप्रीम कोर्टाने याचा रिव्ह्यू केला आणि काय सांगितलं की वर्गीकरण झालं पाहिजे. ज्याच्या एका कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल त्याच्या कुटुंबाला यापुढे कुठलंही आरक्षण मिळणार नाही, नोकरीत मिळणार नाही, राजकारणात मिळणार नाही आणि शिक्षणात सुद्धा मिळणार नाही. त्याचबरोबर क्रिमिलेयर लागू झालेला आहे आणि क्रिमिलेयर म्हणजे काय, तर तुमचं उत्पन्न सात लाखाच्या पुढे असेल तर तुम्हाला कुठलीही सवलत या देशात अनुसूचित जातीचे किंवा बौद्ध म्हणून घेता येणार नाही. आणि त्यामध्ये सगळ्यात दुर्वा दुर्दैवाची बाब अशी आहे की ज्यांच्या वडिलांनी चळवळीची माती केली त्या रासू गवईचे चिरंजीव सुद्धा हा आरक्षणाच्या विरोधातला निर्णय देण्यासाठी त्या सात जजेसच्या बेंचमध्ये होते. ही सगळी माणसं जी काँग्रेसची असतील, राष्ट्रवादीची असतील किंवा स्वतःला वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे म्हणत असले तरी त्यांना आरक्षण, घटना याच्याशी काहीही देणं घेणं नाही. काँग्रेसला जर खरंच घटनेचा एवढा पुळका असता, तुमच्या माझ्या अधिकाराच्या संदर्भात ते सिरियस असते, तर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या या निर्णयाच्या विरोधात त्यांनी याचिका केली असती, त्यांनी देशभरात आंदोलनं केली असती. परंतु एकही आंदोलन काँग्रेसने केलं नाही किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या नऊ जजेसच्या बेंचने याचा रिव्ह्यू करावा असं काहीही काँग्रेसने केलं नाही, कुठल्याही राजकीय पक्षाने केलं नाही. फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी ॲडव्होकेट मून जे आहेत नागपूरचे त्यांच्यामार्फत रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं. त्यांच्याशिवाय कुणीही तुमच्या आमच्या आरक्षण घालवणाऱ्या या निर्णयाच्या विरोधात समोर आलेलं नाही. काँग्रेस जी आहे त्या काँग्रेसचं सरकार तेलंगणामध्ये आहे, त्याच काँग्रेसचं सरकार आंध्र प्रदेशमध्ये. या दोन्ही राज्यामध्ये त्यांचं मुख्यमंत्री असताना सुद्धा मागील दोन वर्षापासून पंधरा हजार कोटी रुपये दरवर्षी अनुसूचित जाती जमातीचा जो फंड असतो तो फंड वळवण्याचं काम काँग्रेस करते.
या काँग्रेसनी जर आमच्या विरोधात जे काही निर्णय सुप्रीम कोर्टाने केले त्याला लागू करण्यासाठी कमिटी नेमण्याचं काम सुद्धा या दोन राज्यात काँग्रेसने केलेलं आहे. त्यामुळे या काँग्रेसला ज्यांना आपले अधिकार वाचवण्यासाठी, आरक्षणासाठी, या देशाच्या लोकशाहीसाठी ज्या ज्या बौद्ध बांधवांनी मतदान केलं त्यांनी आता विचारलं पाहिजे की राहुल गांधी अमेरिकेत जाऊन असं सांगतात की या देशात समानता प्रस्थापित झाली की आम्ही आरक्षण संपवणार आहोत. आरक्षण हे काही राहुल गांधीच्या वडिलांची प्रॉपर्टी नाही किंवा त्यांच्या आजोबांची प्रॉपर्टी नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत कुणालाही बदलता येणार नाही अशा पद्धतीचा तो अधिकार दिलेला आहे. आणि त्यामुळे राहुल गांधीला काय वाटते किंवा काँग्रेसवाले काय करतात या भूलतापांना आपण बळी पडू नये. महाराष्ट्रात आणि देशात सर्वाधिक अत्याचार दलितांचे जे झाले असतील ते काँग्रेसच्याच काळात झालेले आहेत. ज्या काही जातीय दंगली झालेल्या आहेत त्या सर्वाधिक काँग्रेसच्याच काळात झालेल्या आहेत. मराठवाडा विद्यापीठाच्या संदर्भात जो निर्णय काँग्रेसने घेतला होता त्यावेळी शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. खैरलांजीची घटना झाली त्यावेळी राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं आणि चार जणांचा जीव घेतलेल्या खैरलांजीमध्ये तंटामुक्तीचा पुरस्कार देणारे हे नालायक काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवालेच होते. त्यावेळी आर आर पाटील राज्याचे गृहमंत्री होते आणि खैरलांजीला तंटामुक्तीचा पुरस्कार जाहीर केला होता. ज्यांनी ही घटना घडवली ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते. खैरलांजीचे आरोपी जे आहेत ते सगळेच्या सगळे राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते होते. त्यामुळे काँग्रेसला तुमच्या आरक्षणाशी, लोकशाहीशी, या देशाच्या घटनेशी काहीही देणं घेणं नाही. ते असतं तर त्यांनी या देशाची लोकशाही वाचवणारी कृती केली असती. त्यांनी नाना पटोलेला भाजपमधून आणून प्रदेशाध्यक्ष केलं नसतं. भाजपचे जे चौदा ते सतरा दोन हजार चौदा साली नाना पटोले भाजपचे खासदार होते, दोन हजार सतरा पर्यंत भाजपचे खासदार होते, आता ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. जर यांना लोकशाहीशी घेणं देणं असतं तर जो माणूस दोन हजार चौदा मध्ये मोदीच्या मंत्रिमंडळामध्ये निवडून आला होता, त्यांचा खासदार होता, त्याला प्रदेशाध्यक्ष केलं नसतं. आणि त्यामुळे हे जे काही सांगितलं जात आहे की काँग्रेस घटना वाचवण्यासाठी राजकारण करते, तर ती घराणेशाही वाचवण्यासाठी राजकारण करताय. या सगळ्यांचा विचार आपल्याला करावा अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय भीम.